नमस्कार मंडळी, लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार हा प्रश्न सध्या प्रत्येक बहिणीचा मनात आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये याच प्रश्नाचं उत्तर जाणून घेणार आहोत. तसेच पैसे उशिरा का मिळतात आणि आपला हप्ता खात्यात जमा झाला की नाही हे कसं तपासायचं तेही पाहणार आहोत. योजनेची माहिती. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेत 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होतात. या योजनेचा उद्देश म्हणजे महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणं आणि घरखर्चाला हातभार लावणं. हप्त्याची तारीख. जून महिन्याचा हप्ता 5 जुलैपासून जमा व्हायला सुरुवात झाली होती. आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळण्याची सर्वांना उत्सुकता आहे. उपलब्ध माहितीनुसार सरकारचा प्रयत्न आहे की 25 ते 31 ऑगस्ट 2025 या कालावधीत ऑगस्ट महिन्याचा हप्ता सर्वांच्या खात्यात जमा व्हावा. गणेशोत्सव लक्षात घेऊन प्रशासनाने पेमेंट लवकर करण्याची तयारी केली आहे. उशीर का होतो? काही वेळा लाभार्थ्यांना हप्ता वेळेवर मिळत नाही. यामागची कारणं अशी असू शकतात, जसं की आधार व बँक खात्याचं सीडिंग न झालं असणं, पडताळणी पूर्ण न होणं किंवा तांत्रिक कारणांमुळे ट्रान्झॅक्शन अडकणं. जर तुमच्यासोबत असं झालं असेल तर काळजी करू नका. एकदा पडताळणी पूर्ण झाल्यावर तुमच्या खात्यात रक्कम जमा केली जाते. हप्ता तपासण्याची पद्धत. तुमचा हप्ता मिळाला आहे की नाही हे तपासण्यासाठी ladkibahin.maharashtra.gov.in या अधिकृत वेबसाईटवर जा. तिथे फायनल लिस्टमध्ये तुमचं नाव पाहू शकता. याशिवाय PFMS पोर्टलवर जाऊन नो your payment स्टेटसमध्ये तुमचा आधार क्रमांक टाकूनही माहिती मिळवू शकता. जर अजूनही समस्या येत असेल तर 181 या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधा. तर मंडळी, थोडक्यात सांगायचं झालं तर लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता 25 ते 31 ऑगस्ट 2025 दरम्यान जमा होण्याची शक्यता आहे. पात्र लाभार्थ्यांनी आपली माहिती व्यवस्थित अपडेट ठेवली तर हप्ता वेळेवर मिळेल. अशीच महत्त्वाची अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींशी शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.